गेल्या काही दिवसांपासून निलेश घायवळचं नाव पुण्याच्या कोथरूडमध्ये पुन्हा गाजतंय. खरं तर निलेश घायवळच्या टोळीतल्या काही जणांनी गोळीबार केला, कोथरूडमध्ये दहशत पसरावी म्हणून गोळीबार केला आणि त्यानंतर जे जे काही झालं ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. निलेश घायवळने खोटं माहिती देत पासपोर्ट बनवला, त्यानं परदेशी पलायन केलं, पोलिसांची छापेमारी, त्याच्या घरी काल सापडलेली काडतुसं, इतर डॉक्युमेंट्स, हे सगळं असताना ravindra dhangekar जे काँग्रेसचे माजी आमदार आहेत आणि आता ते सत्तेमध्ये असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे नेते देखील आहेत, त्यांनी मीडियाशी बोलताना एक दावा केला की या सगळ्या प्रकरणी chandrakant patil आहेत आणि chandrakant patil यांच्या ऑफिसमध्ये काम करणारे पीए म्हणत समीर पाटलांचा फोन चेक करा, घायवळला समीर पाटलांची फूस आहे. हे सगळं सुरू असताना ज्या समीर पाटलांचं नाव रवींद्र धंगेकरांकडून घेण्यात आलं ते sameer patil आपल्या सोबत आहेत. ते नेमकं घायवळशी त्यांचा काय संबंध आहे, घायवळला त्यांनी फोन केलाय का, sharad mohol प्रकरणी कोथरूड पोलिसांवर त्यांनी दबाव टाकला का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. समीरजी, nilesh ghaywal तुम्ही चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये काम करत होता आणि nilesh ghaywal तुम्हाला कॉल करत होते, चंद्रकांत पाटलांना विचारा, समीर पाटलांना विचारा असा आरोप धंगेकरांनी तुमच्यावर केलाय. घायवळचे किती आणि कधी कॉल आले तुम्हाला?
पहिली मूळ गोष्ट अशी आहे की मी आदरणीय चंद्रकांत दादांच्या ऑफिसमध्ये कधी कामाला नव्हतो, ना मी त्यांचा कधी PA होतो किंवा आहे. मी एक व्यावसायिक आहे आणि माझ्या कोथरूडकरांमधल्या नागरिकांना किंवा बऱ्याचशा पुण्यातील किंवा महाराष्ट्रातील नागरिकांना हे सगळं व्यवस्थित माहीत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मी त्यांच्या ऑफिसमध्ये कामाला आहे आणि माझ्या माध्यमातून तुम्ही जे नाव घेतलं nilesh ghaywal यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि मी दादांना ते सांगत होतो, हे धांदलत खोटं आणि म्हणजे असं भंपकपणाचं विधान आहे. माझा फोन चेक करायला पोलीस यंत्रणा सक्षम आहे. मी एकच फोन वापरतो, माझा नंबर सगळ्यांकडे आहे. असं नाही आहे की धंगेकरांनी सांगितल्यानंतर पोलीस यंत्रणा माझा फोन तपासेल किंवा हे, त्यांनी ऑलरेडी माझा फोन तपासला सुद्धा असेल. त्यांच्याकडं तेवढं ते AI technology तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्या आधीच्या टेक्नॉलॉजी किती आहेत त्या सगळ्याच आपल्या कमिशनरेट पुण्यामध्ये असणार आहेत. त्यामुळं हे जे काही IQ आहे, म्हणजे पहिला मलाच कळालेलं नव्हतं की मीच तो sameer patil आहे का.
हा, त्यांनी आधी पाटील म्हणाले, मग sameer patil म्हणाले.
नंतर नाही पाटील, मग वारंवार ती सारखं तुम्ही पत्रकार मित्रांनी ज्यावेळेला मला सांगायला सुरुवात केली त्यावेळेला मी असं जरा स्वतःला चाचपून बघितली की हो तो sameer patil कदाचित मी आहे. आणि नंतर मला लक्षात आलं की हे माझ्याबद्दलच बोललेले, म्हणजे त्या माणसाला मी कधी बघितलेलं पण नाही.
मुळात दादांचे माझे चांगले संबंध आहेत. दादा 19ला कोथरूडमध्ये आमदार झाले. त्यांचं सामाजिक राजकीय काम खूप चांगलं आहे. एक स्वच्छ चरित्र्याचा नेता म्हणून मी व्यवसायामध्ये असून सुद्धा त्यांच्या सामाजिक कामामध्ये इन्व्हॉल्व झालो. आजही त्यांच्याबरोबर मी काम करतो. पण मी कधीही त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला नाही. मी भाजपचा सदस्य नाही आहे. मी त्यांच्या ऑफिसमध्ये कधी कामाला किंवा एजन्सी रूपे काम करायला सुद्धा कधी सांगितलेलं नाही. त्यामुळे हे सगळे जे ज्या धंगेकरांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे ते साक्ष म्हणजे एकदमच खोटं आहे. पण मला तुम्हाला असं विचारायचं आहे की हे सगळे आरोप करत असताना त्यांनी काय तुम्हाला एव्हिडन्स वगैरे दाखवला असेल तर मला सांगा. तर मला माहिती आहे 100% की असा काही एव्हिडन्स असूच शकत नाही. तसं काय असेल तर मला तुम्ही दाखवलं तर मी आणखीन जास्त चांगल्या पद्धतीनं बोलू शकेन.
समीरजी, प्रश्न असा आहे ना की 2019 पासून तुम्ही चंद्रकांत दादांच्या जवळचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जाता. चंद्रकांत दादांच्या प्रचारात देखील तुम्ही सक्रिय होता. त्यांनी थेट आरोप केला की तुम्हीच आहात ते सगळे, घायवळशी तुमचा कनेक्ट आहे, घायवळ तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतो.
खोटं आहे हे सगळं. म्हणजे काय काय कारण काय आहे? म्हणजे जर समजा घायवळ कोथरूडमधला रहिवासी होता, दादा कोथरूडमध्ये राहिला आहे, मी म्हणजे काय त्याला असं एजंट वगैरे वाटतो का की मी बोलवलं आणि कोणाला तरी जाऊन मी भेटवतोय? काय कारण नाही मला, म्हणजे मला हे कनेक्शनच कळालेलं नाही.
पण मी थेट विचारतो, तुमचा आणि निलेश घायवळचा कधी संबंध आलाय किंवा दादाचा आणि निलेश घायवळचा कधी संबंध आलाय चंद्रकांत दादांचा?
दादांचा माझ्या माध्यमातून तरी निलेश घायवळांचा कधी संबंध आला नाही. मी 2000 पासून इथं राहिला आहे. 2025 मध्ये कोणत्या मंडळांच्या आरतीला किंवा रस्त्यावर किंवा कुठल्या दवाखान्यात गेलेलो असताना जर कधी मला भेटल्या असेल किंवा मंडळाच्या आरतीला वगैरे गेल्यावर कुठं रस्ते आरतीला आले असतील, भेटले असतील तर कदाचित संबंध आला असेल. अदरवाईज माझा ग्रुप म्हणून असा कधीच कुणाशी फारसा संबंध येत नाही.
पण मग ते कोथरूड पोलिसांना देखील तुम्ही इन्फ्लुएन्स करता किंवा दबाव टाकता. शरद मोहोळच्या हत्येवेळेस PI ला गाडीत घेऊन फिरला असा देखील आरोप याआधी करण्यात आला होता. असं काही आहे कोथरूड पोलिसांना तुम्ही दबाव टाकता चंद्रकांत दादांच्या वगैरे माध्यमातून?
असं पोलिसांनी सांगितलं?
आरोप केले जात आहेत तुमच्या विरोधक, तुमचे विरोधक.
कोण? मग त्यांना काही काम नसेल बहुतेक. म्हणजे मला एखाद्याही पोलीस अधिकाऱ्यांनी तुम्हाला असं सांगितलेलं ऐकण्यात आलं किंवा तुम्हाला वैयक्तिक जर तुम्ही विचारपूस करा की मी पोलीस स्टेशनला कुठल्याही कामासाठी म्हणजे मंडळांच्या, आमच्या ट्रस्टच्या, फाउंडेशनच्या परवान्याव्यतिरिक्त कुठल्या अधिकाऱ्यांना मी एखादा असा फोन करून कुठलाही विषय सांगितला असेल आणि पोलिसांनी तुम्हाला ते पर्सनलमध्ये जरी सांगितलं असेल तुम्हाला वैयक्तिक, तर मला तुम्ही विचारा.
पण रवींद्र धंगेकरांनी थेट तुमचं नाव घेतले. गेल्या 2 दिवस झाले ते म्हणतात की समीर पाटीलच आहेत ज्यांना घायवळ कॉल करत होते, घायवळ कॉल करत होता. आणि तुम्ही काय सांगाल त्यांना, त्यांच्या आरोपांना कसं उत्तर द्याल? अजूनही ते म्हणतायत की पुरावे देऊ, हे सगळं करू, पण तुमचंच नाव घेत आहे.
पुरावे देऊ आणि देणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. त्यांनी ज्या वेळेला पुरावे ते तुमच्याकडे देतील त्यावेळेला मी त्याच्यावर बोलीनच.
म्हणजे देऊ शकत नाहीत, पहिली गोष्ट. दुसरा जो पार्ट आहे, त्यांनी माझ्यावरती केलेल्या आरोपावर मी कोर्टाच्या मार्फत अब्रू नुकसानीच्या ह्याच्यातून उत्तर देईन.
बरं, रवींद्र धंगेकरांच्या विरोधात तुम्ही अब्रू नुकसानीचा दावा करणार?
100% 100% करणार. का नाही करायचं? म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की मी गप्प बसलं पाहिजे? म्हणजे कोणी उठेल माझ्याबद्दल काही बोलेल आणि मी ते ऐकून घेईन? नाही होणार असं.
तुम्ही सगळ्या प्रश्नाचे उत्तर दिले. एक फक्त शेवटचा प्रश्न की परत तोच प्रश्न येतो की कोथरूड पोलिसांना तुम्ही मॅनेज करता का चंद्रकांत दादांच्या माध्यमातून?
नाही
शरद मोहोळच्या हत्येवेळेस तुमचं नाव वारंवार आलं, विरोधकांनी घेतलं अर्थात.
कारण शरद मोहोळांच्या मिसेस या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता आहेत, पदाधिकारी आहेत. आणि शरद मोहोळांची हत्या ज्या वेळेला झाली होती त्यावेळेला त्यांना दवाखान्यात माझं जे प्रिमायसेस आहे पलीकडे बिल्डिंगमध्ये सह्याद्री हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी ॲडमिट केलं होतं. आणि त्यांच्या पत्नीनं मला फोन केला होता की काही मेडिकल मदत होऊ शकेल का, आणि मी फक्त दवाखान्यात त्या बघायला गेलो होतो. आता मी असं कोण आहे की मी काहीतरी दबाव आणू शकतो, काही करू शकतो? आम्ही पदाधिकारी आहे ना कोण आहे, आणि दादांना माझी काय गरज आहे? त्यांना दबाव आणायचं असेल ते डायरेक्ट आणतील ना, मी कशाला सांगितलं पाहिजे? ते कोथरूडचे आमदार आहेत, सगळे नागरिक त्यांच्याकडे डायरेक्ट जाऊ शकतात. मग माझा रोल आला कुठं?
म्हणजे आरोप सगळे फेटाळताय सगळे?
100% फेटाळतोय. नुसते आरोप फेटाळत नाही, तर आरोप असा करतोय की ह्याचा पूर्ण तपासच तुम्ही पत्रकारांनी बंधूंनी करावा आणि मला हे एकदा सगळं व्यवस्थित जे मी अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे त्याला मदत करावी.
बरं, ठीक आहे. sameer patil आपल्यासोबत होते. याच समीर पाटलांचं नाव धंगेकर गेल्या 2 दिवसापासून घेत आहेत. nilesh ghaywal प्रकरणी यांनी जे मदत केली किंवा हे सगळे आरोप होत असताना धंगेकरांनी माझ्या विरोधातले पुरावे सादर करावे, अन्यथा धंगेकरांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा करत त्यांना कोर्टात खेचणार असल्याचं समीर पाटलांनी सांगितले. अभिजित पोटे, news18 lokmat, Pune.